नमस्कार मित्रांनो, आणि आम्ही निघालो आज माझ्या सासरवाडीला, म्हणजे माझ्या मिसेसच्या घरी. आता बस येणार आहे, बस गेली आहे खालच्या गावाला, त्या बसने जाणार आम्ही. आताच गेली बस खाली, आता वाट बघतो इथं. इकडून ह्या पाठीमागच्या रस्त्याने गेली बस. आता आम्ही सिंधुदुर्गाचा राजा गणपती बाप्पा बघायला जातोय. हा मंडप आहे, अगं इकडून आहे. हा बघा आमचा सिंधुदुर्गाचा राजा. सिंधुदुर्ग राजाचं दर्शन घेऊन निघालो आम्ही आता घरी जायला, म्हणजे माझ्या मिसेसच्या घरी आलो आहे जवळच आलो आता आम्ही घरी. इथून आता आतमध्ये गेलं की पुढचं घर आहे माझ्या मिसेसचं घर. हे घर आहे माझ्या मिसेसचं घर. हा हा धर, हे धर.
आता आम्ही एक चुलत काकांकडे जातोय, माझ्या मिसेसचे चुलत काका त्यांच्या घरी. हे बघा त्यांचं घर. हे काका.
लाल हिरड्यांना बनवते नॅचरली मजबूत. आपल्याला हवी असते चांगली त्वचा, पण मी स्किन एसी मध्ये कोरडी. माझी त्वचा नखरेवाली, पण तुझी निखारवाली कशी?
चाललो इथून दुसऱ्या काकांकडे. आता एका काकाच्या घरातून दुसऱ्या काकाच्या घरात.
काकाच्या घरात ना आता दुसऱ्या काकाकडे, सगळ्यात मोठ्या काकांकडे.
आता हे इथं दुसरे काका आहेत. इथं आहेत सगळ्यात मोठे काका, म्हणजे माझे सगळ्यात मोठे सासरे, ते इथं राहतात ह्या घरामध्ये.
की नाही ऋचा? कशी दिसतंय हा पाणी पडल्यावर.
बघा हे घर. आणि हे आहे
मैत्रीण काय म्हणतात? तुझी मैत्रीण आली ना त्यांनी सारखं दिसतं.
शीतलच्या भावाचं, म्हणजे माझ्या मेवण्याचं घर.
माका माहित ना.
ते आता सगळे कामाला गेले आहेत, त्यामुळे बंद आहेत.
ए तो त्या घरात आहे बंटी, तिकडे घर
आणि हे बघा, चल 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 चला,
हे मोठ्या काकांचं घर.
हे मोठे काकांचं घर.
स्टॉप, पर पॉलिसी के फायदे चलते रहते हैं।
हे बघा,
अब लाइफ की गाड़ी चलेगी नॉन स्टॉप। LIC कधीतरी काही न करून पहा.
हा गणपती बाप्पा. हा हा
छान आहे ना बाबा?
निघालो आता गणपतीच्या पाया पडून.
हा, व्हिडिओ बनवतो.
चला ये ये.
मैत्रिणी येतं ना?
पाऊस पडायला लागला थोडा थोडा.
आपण तुझे व्हिडिओ करूया, व्हिडिओ करूया तुझे.
जवळजवळ घर आहे त्यांची, काकांची घरं. 1-2 मिनिटावर, म्हणजे 2-3 10 पावलं.
मारलंय मला सांगा.
हे बघा समोरून माझ्या मिसेसचं घर.
बस बस बस.
आवाज दिलो.
घट झालो.
आपट बामते आपट बाम.
माचूक वाचला त्याच्या.
आपट बाम.
माचूक वाचला मरे, माचूक का वाचला.
हे बघा, मगाशी बंद होतं कारण ते कामाला गेले होते, आता आले आहेत. तो जातोय आम्ही. खाली
अशा इकडे ये.
इथून. आता आम्ही इथून निघालो आहे माझ्या मिसेसच्या घरातून, म्हणजे सासरवाडीतून. आता आम्ही जाणार आहे तिच्या काकाच्या मुलीच्या घरी, जे वडाचं पाट आहे तिकडे राहतात. आता आम्ही त्यांच्या घरी जाणार आहे. आता आमची 4:45ची बस आहे, तर 4:15 झाले, निघालो आहेत आम्ही. आम्ही त्यांच्या घरी जाणार आहे. आणि आमच्याबरोबर माझ्या मोठा मेवणा आहे, त्याची मुलगी आली आहे. कुठे राहिली? कशी आहे?
50.
कशी 50 किती? मसुरा जाणाऱ्या गाडीची वाट बघतोय बस स्टँडवर, अजून आली नाही गाडी. आता आम्ही बस स्टँडवरून आम्ही मसुऱ्याला जाणार, म्हणजे आमच्या पाहुण्यांच्या इथं. बसची वाट बघतोय. काही वेळानंतर बाबा बस भेटलेली आहे आम्हाला बघा, आणि फुल भरलेली आहे. मला वाटतं तासभर वाट बघून आता ही बस भेटली आम्हाला. हे बघा, आम्ही आता आलेलो आहोत. आणि हे बघा घर, हे बघा पाहुण्यांचं घर.